लाकूडवाले राहून ठेवाले जाऊन.
सापडले का आपल्याला?
सापडले 1-2 किलो.
एक पोटासाठी बारा वाटा. कोण्या गाडी जाऊन काही जमा करावं लागते, विका लागते. गरीबाचं असं जीवन जाते भावांना. आता आता हे बघा, हे घुगऱ्या पहिले पाहुण्याला द्यायचं पाणी.
म्हणजे 4:30 आहे.
4:30 आहे.
चाललो आता भावा बहिणीनं आम्ही घरी आता. हे सोबतीन सुद्धा चालली, आता मी सुद्धा चालली. आता झालं देणं खात, आता चाललो आम्ही घरी.
भावा बहिणींनो, आता हे बघा, हे आमचं खताचे पोते आहे. आता याला सोडतो आणि खताचे पोतं फोडून तिकडे घेऊन जातो बायाकडे. मग बाया खत देते, बापू खत देते, मी नेऊन नेऊन देतो खत. आता हे आता आलो, आता हे फोडासाठी आता सोडतो. आता हे तिकडे नेऊन द्यायचं आहे. लागलो आता सोडायला. लागला आता बापू खोलाले खत. हे बघा, 10 26 26. इकडून हो, इकडून हो, पा बरं. हे बघा, लागलं बा, खोललं बा आमचं खत. हे काय पुन्हा खोलाचा?
हो आहे.
हे काय वाटतं पुन्हा खोलाचं. हे बघा, धागा कसा उसवत आहे पा. चालेल का नाही? सांगा ते नाही तू.
चालू केल्यावर आता.
बघा भावांनो, हे अशा प्रकारे खत आहे पा, 10 26 26. हे आता हे खत या पोत्यामध्ये मी टाकतो, अर्ध अर्ध करतो आणि तिकडे नेऊन देतो मग. हे बघा, आता पोत्याला आता सोडते आता आमच्या आता. लई त्रास आहे भावांनो या कामात. खताचे काम म्हणजे आहे ना, अंग दुखते. काय त्रास देते या कामात. एक दिवस खत दिलं का 4-5 दिवस अंग दुखते आपलं. अंगाला दुखते, हे रासायनिक दुखते अंगाला त्याची वास. हो ना, हे आहे रसायन. मग आता काम करावं लागते, नाही केलं तर कसं करायचं? नाही केलं तर उपाशी मरायची पाळी येते. जगही उपाशी मरते आणि आपणही उपाशी मरतो. म्हणून आता हे करावंच लागते. आता भरलं आता भावांनो हे खरं. हे बघा, हे दोन भरले. नंतर ते हे निपटलं का ते पुन्हा एक पोतं हे पुन्हा भरायचं आहे. त्यातलं अर्ध पोतं पुन्हा घ्यायचं आहे. एकूण 1.5 पोतं खत द्यायचं आहे 1.5 एकराले. आता हे घेतो आता डोक्यावर, आता जातो तिकडे बायाकडे घेऊन.
मोठं होते का रे?
चलो हे भावांनो, वटे बांधणं. हे बघा, असे असे वटे बांधायचे
मोठं होईल.
आणि मग त्यामध्ये खात भरायचं आहे.
होते का रू?
दे बापू हा.
हे बघा, आता असं खत देत आहे आता.
टाक ते कोण. टाकूडवाले राहू ठेवाले ठेवाले लावून लावून.
चलो आता खत दे, हा खत टाकणं वट्यात. चलो आहे भावांनो, आता खत देणं. हे बघा, दुसरं खत हो आमचं.
भावा बहिणींनो, आता आम्ही खत देता. सकाळीच आलो आम्ही. तर आता तिकडे सुद्धा बाई आहे, तिकडे बापू आहे, आता इकडे मी सुद्धा देता. ह देणं हो आता आमचं लगेच द्यायचं आहे.
गाणं कोणतं टाकशी?
गाणं नाही, गाणं घेणं नाही.
असं.
बघा भावा बहिणींनो, आमच्या वावरामध्ये बघा, हे काटवलं पाहासाठी एक माणूस आला. कुठले तुम्ही?
गोंड बुरांडा.
गोंड बुरांडा. हसे आता पोट भरासाठी येते पहा आता. केवढं इकते मग किलो?
50 रुपये पाव.
पाव?
पाव.
50 रुपये पाव इकते मग काटवलं बाबा. किती सापडलं काटवलं?
सापडले 1-2 किलो.
1-2 किलो सापडले नाही?
हा.
हो. हे बघा, आमचं खाद्य चालू आहे. तर परवा सुद्धा कोणतरी आले होते दोघं, एक बाई आणि एक माणूस होता.
आलतं का?
तुम्ही बा कोण हो?
हा, आम्ही नाही.
त्या दिवशी मी येत होतो डवरत, त्या दिवशी आलते.
हा, दुसरे असं.
अरे का?
बहुत जण हिंडत आहे ना.
हो, आमच्या गावातलं आहे एक.
गावातले तुमचं आहे का?
हिंटी एक आमच्या गावातला. कसं आहे भावांनो, पोट भरासाठी, पोटासाठी बारा वाटा.
हा.
कोण्या गाडीत जाऊन काही जमा करावं लागते, विका लागते. गरीबाचं असं जीवन जाते भावांनो. आता जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं हे गरीबाचं जीवन भावांनो. भावा बहिणींनो, हे बघा, आमचं जेवण चालू आहे. कसं झालं, कसं झालं आता भावांनो, मग आत्तापर्यंत पोट दुखे मग होतं, ब्लड प्रेशर वाढून भलं मग पोट दुखे. आता जेवण झालं तर आता आम्हाला आठवण आली, व्हिडिओ काढलाच नाही म्हटलं आपण म्हटलं, कारण तर मग सकाळपासून व्हिडिओ काढतो आपण, खताचे व्हिडिओ काढता, खत देण्याचे व्हिडिओ काढता, तर काढलाच नाही व्हिडिओ आपण. तर आता हे बघा, घुगऱ्या पोळ्या एवढ्या शिल्लक आहे आणि ह्या पुन्हा पोळ्या शिल्लक आहे. चालू आहे आता मग जेवण. म्हणजे कसं आहे भावांनो, मी आता आत्ता जेवायला बसलो मी, मग पोट दुखत असल्यामुळे मग भानच नाही राहिलं जेवण्याचं आणि काय म्हणते व्हिडिओ काढण्यामुळे भान नाही राहिलं, म्हणून आता मी जेवता आता भावांनो. आता तुम्ही सुद्धा या जेवण जेवण करायला आता. भाई उष्णता आहे भावा बहिणींनो, भक्कम उष्णता आहे. बाया गेल्या कनपटून उष्णतेनं. हे बघा, ढगळे वातावरण आहे, खूप चिडवत आहे. पाणी येते का का कसं वाटून राहिलं आता बायामध्ये. हे 2-3 येतपर्यंत तसंच. हे बघा, हे हे घमलेपर्यंत तसंच देतं म्हणे खत. या झाडामध्ये बसतो म्हणे, या झाडामध्ये थंडगार हवा आहे भावांनो. बर्फ अंगावर बर्फ घेतल्यासारखं वाटते या झाडामध्ये. म्हणजे हे कडुलिंबाचं झाड आहे. हे झाड मुळातच थंड राहते, थंड प्रवृत्तीचं हे झाड आहे. या झाडामध्ये बसतो म्हणताय त्या बाया. आता घेते आराम. हे पाणी किती पिते भावानं. हे बघा, हे पाणी आमच्याकडं गरम पण होतं, पण ते पाणी एका झाले डबकी आहे, त्या डबकीतलं मी पाणी घेतलं. ते ते दाखवतो बा तुम्हाला. ते बघा, त्याचं तिथे डबकी आहे, लोकांची डबकी होते. तर पाणी भरून आहे, थंडगार पाणी आहे. त्या डबकीला गुंडून आहे पालव, म्हणजे गरिबाचा तो फ्रीज आहे. तिथलंच पाणी मी आणलं. हे बघा, थंड पाणी. कारण तर बाया गेल्या कणपटून काम करू करू उन्हामध्ये. आता ह्या येते आता बाया येतो पाणी पाणी. बाबू ये ना, बापूची तब्येत खराब आहे. बापू ये ना बापू. हा.
सर्दी हो ना झाली.
त्याला हो नाही सर्दी बापूले. ते नाही हो नाही हो म्हणून म्हणून ते खात देत आहे. नको देऊ म्हणलं, झालं पाहिजे म्हणे पाणी पाहायचं तर देतो म्हणे खात. ते आता लागलं द्यायला आता खात. तुम्ही घेतलं पहिलं पाणी सुमित्रा?
हो.
आणि मग पाहुणे दिलं दिलं नाही खात खात का पाणी? मग तुला जास्त ताण लागली का ना?
हो, दिलं.
हां, नाही, पहिलं पाहुण्याला द्यायचं पाणी. हां, काय म्हणते मजूर जाईनले. थंडगार पाणी आहे, बरं वाटतं ना?
हे घे बापू.
पिलं आता भावानं, या बायाने आता पाणी पिलं, आता बरं वाटतं हा ना, हो का नाही?
हो. थोडंसं बसतो.
हां.
बसल्याशिवाय नाही.
थंडगार हवा येतं जबरदस्त. बस ना, बस नाही येतं.
बसतो नाही.
बसली आता हा ना. आता सुमित्रा आता हे बाई बसते, आता आराम करते आता या थंड वातावरणामध्ये. थंड हे झाडच मस्त आहे भावांनो. हे बघा, कडुनिंबाचं झाड हे बघा, जबरदस्त मस्त ऐसपैस जबरदस्त मोठं झाड आहे. आता करते आराम दोन घटिका. मग आता हे थोडंसं आमचं खत द्यायचं आहे भावांनो. किती आहे तास आपले? 6 तास आहे ना? चार.
हे दोन गेले का हे?
ते दोन अर्धे आहे ना? चार आहे पण दोन अर्धे आहे ना?
म्हणजे 4:30 आहे.
4:30 आहे, पाचच समजायचं, दोन अर्धे आहे. 5 तास आहे आता भावानो. 5 तास झाले का आम्ही घराकडे जातो आता. आता किती? 1 वाजून 20 मिनटं झाले, 21 मिनटं, सॉरी सॉरी सॉरी, हे टाईमवर हो, व्हिडिओचा टाईम. बाबू, हे किती किती वाजले बापू? किती वाजले? 12 वाजून 49 मिनटं, म्हणजे 1 वाजला. 1:15 वाजेपर्यंत होते आमचं काम. मग आम्हाला घराकडे जायचं आहे भावांनो. चाललो आता भावा बहिणीनं. हे बघा, सुमित्रा सोबतीला घेऊन पुढे गेली आणि आम्ही, मी ना बापू चाललो आता मागून. हे बघा, बापू आहे मागं. आता याचा रस्ता खराब आहे. हे बघा, चाललो आता ह्या रस्त्याने. आता उज्जू चाललो आत्ता मी. मग तिकून आलतो आम्ही, त्या तिकून लय दूर आणतो, मग लय वेळ लागला होता तिकून याले.
चाललो आता भावा बहिणीनं आम्ही घरी आता. हे सोबतीन सुद्धा चालली, आता मी सुद्धा चालली. आता झालं देणं खात, आता चाललो आम्ही घरी.
कसं वाटते आमच्या रानातलं निसर्ग सौंदर्य, आमचं कामधाम शेतकऱ्याचं तुम्हाला आवडते का? सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला व्हिडिओ सांगा आमचा. आणि आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, असेच आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.